20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता VD Bhalekar मैदान, शालिमार, नाशिक येथे आरक्षण बचाव धडक मोर्चाला सुरुवात झाली होती. हा मोर्चा सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने काढण्यात येऊन शालिमार मार्गे मेहर सिग्नलद्वारे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचे समापन करण्यात आले. यावेळी या मोर्चात प्राध्यापक इंदिरा आठवले, प्राध्यापक साहित्यिक गंगाधर आहिरे, करुणासागर पगारे, अरुण भालेराव, दत्तात्रय गोतिसे, ॲडव्होकेट विजय निर्भवणे, प्रमोद वानखेडकर, एकनाथ मोरे, नितीन भुजबळ, परेश पवार, गौतम जाधव, गीतेश्वर खोटरे, दिलीप आहिरे, प्रकाश पगारे, अरुण शेजवळ व इतर असंख्य सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक क्षेत्रातील संघटना व त्यांचे पदाधिकारी यावेळी मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चात महापुरुषांच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त यांनी या मोर्चात गालबोट लागू नये म्हणून भद्रकाली पोलीस स्टेशनला कळवून सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी व पोलीस सहकाऱ्यांनी या मोर्चामध्ये चोख बंदोबस्त ठेवून हा मोर्चा शांततेत पार पाडला. जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन दिल्यानंतर पत्रकारांशी या मोर्चाच्या मागण्यांसंदर्भात बोलताना ॲडव्होकेट निर्भवणे यांनी सांगितले की, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण करणे आणि अनुसूचित जाती व जमातींना क्रिमिलेयरचे तत्व लागू करणे याबाबत दिलेला निर्णय हा पूर्णपणे रद्द करण्यासाठी भारत सरकारने संसदेच्या माध्यमातून संविधानातील कलम 15 व 16मध्ये प्रतिनिधित्वानुसार संसदेने आरक्षण कायदा पारित करून तो संविधानाच्या नव्या अनुसूचीत समाविष्ट करावा आणि खाजगी क्षेत्रातील आरक्षणाचे धोरण हे अंमलात आणावे. तसेच प्राध्यापक इंदिरा आठवले यांनी पत्रकारांना सांगितले की, शासकीय सेवा आणि सार्वजनिक सेवा उद्योगांचे खाजगीकरण आणि ठेकेदारी पद्धत ही बंद करावी. घटनात्मक तरतूद आणि आरक्षण अधिनियम 2001 अस्तित्वात असताना देखील महाराष्ट्र शासनाने 7 मे 2021 रोजी शासन निर्णयाद्वारे पदोन्नती आरक्षण बंद केले आहे. सर्वोच्च न्यायालयाने जैसल सिंग प्रकरणी दिनांक 28 जानेवारी 2022 रोजी दिलेल्या न्याय निर्णयानुसार हा शासन निर्णय शून्यवत झालेला असल्याने महाराष्ट्र शासनाने राज्यात पदोन्नती आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि सर्व प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना KG ते PG पर्यंतचे संपूर्ण शिक्षण समान आणि मोफत मिळण्यासाठी शिक्षण क्षेत्राचे राष्ट्रीयकरण करावे. तसेच कॅल्शियम पद्धती बंद करून न्यायिक सेवांमध्ये भरतीसाठी घटनात्मक तरतूद करण्यात यावी असे सांगितले. तसेच पत्रकारांना प्राध्यापक गंगाधर यांनी सुद्धा सांगितले की, सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा पूर्णपणे रद्द करून भारत सरकारने त्वरित संसदेत हा रद्द करण्याचा कायदा पारित करून संविधानातील आरक्षण कायदा पारित करून तो नव्या अनुसूचीत समाविष्ट करावा असे सांगितले. यावेळी मोर्चामध्ये सर्वात जास्त महिलांची उपस्थिती होती. मोर्चा SSC, ST, OBC या सर्व संघटना यावेळी यामध्ये सहभागी झाल्या होत्या.